तड़ा तड़ा के मारे पेठियों के सामने आता जातासा है जैसे चित्रारा का मान मारे मैदा से पेठियों को मारते के मारे हो जाए ये जी गाओ मैदा देखो झटी ज्यादा है सं मानवतेला काळिंबा मा फासणारी घटना घडली देशाला हातरून टाकणारी घटना घडली फक्त संशयावरून आमच्या सुलेमान खानचा बळी हे बळी घेणारे आतंकवादी टेरिस्ट आहे आणि या टेरिस्टांची संघटना या संघटनेचा कोण नेता त्याला सुद्धा अटक केली पाहिजे याच्यामध्ये कॅफेचा मालक काय नाव मालक त्याचा सुद्धा रोल आहे त्याला सुद्धा अटक केली पाहिजे पवन बावसकर हा त्याचा मास्टर माइंड आहे त्याला पण अटक झाली पाहिजे हे प्रकरण गंभीर घेतलं पाहिजे गृहमंत्र्यांनी यात तीन ठिकाणी त्याला मारहाण झाली जवळपास चार तास मारहाण झाली आणि त्याच्या अंगावर कसलाही कपडा न ठेवता त्याला उघड करून मारलय त्याचे नख काढले त्याला हळहळ करून मारलय मी त्याचे फोटो बघितले संतोष देशमुखच्या धर्तीवर त्याला मारहाण करण्यात आली अरे थोडा जिवंत ठेवून आमच्या घरी दिला असता तरी चालला असता त्याला मरेपर्यंत मारलं शेवटची आशा म्हणून त्याच्या आईने बहिणीने त्याच्या आजोबाने या चौकामध्ये त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तर हे निर्दयी हराम खोर त्या बहिणीला सुद्धा नक लागलेत आईला नक लागलेत या आजोबाला पण त्यांना दया आली नाही एवढा काय गुन्हा केला होता कायदा हातात घेण्याचा अधिकार कुणी दिला संविधान आहे बाबासाहेबांनी कायदा बनवलाय आणि त्या कायद्याच्या आम्ही कोण लागून गेलो अशा पद्धतीने ते वागत असतील तर इथं मुस्लिम असुरक्षित झालाय दलित असुरक्षित झालाय कॅफे असतील सिनेमागृह असतील पर्यटन स्थळ असतील अशा ठिकाणी हे टेररिस्ट घुमतात फिरतात मुस्लिम तरुणांना आमच्या सुलेमान खानला अचानक मारलेलं नाही त्याच्या पाळत ठेवलेली आहे सुनियोजित कट करण्यात आलेला आहे त्याचं लोकेशन देण्यात आलेलं आहे त्याच्यामुळे याच्यात सखोल चौकशी झाली पाहिजे एकशे वीस बस सुद्धा याच्यात ऍड झालं पाहिजे या आमच्या ताईची तक्रार घेतली पाहिजे तिचा विनय भंग केला तिला मारहाण केली याच कलम सुद्धा या ठिकाणी वाढवलं पाहिजे आणि या सगळ्या आरोपीवरती यु ए पी एक्टर अंतर्गत कारवाई करून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे खरंच असणार याच्यावरती वचक बसेल मला असं थेट आरोप आहे गृहमंत्र्यावर की मुस्लिमांबद्दल अशा केसेस मध्ये आमच्या महाराष्ट्रात लव जिहाद कोणता लँड जिहाद नाही नाही इथं मानवता जिवंत आहे या आता चौकशी केली त्याच्या वाढला खरं बेटावत गावामध्ये चार मुस्लिमांचे घर आहेत आणि गेल्या वेळेस शिताले सरपंच कोण आहेत हे अध्यक्ष झाले होते ज्या मुलाला सुलेमान सुलेमान खानला तास तो सुलेमान खान गेल्या वर्षी या गावात गणपतीच्या कमिटीचा अध्यक्ष होता सामाजिक सलोका हिंदू मुस्लिम एकत्र असलेलं हे गाव इथं कधीही त्या ठिकाणी दंगल नाही पाच घर राहतात फक्त पूर्ण हिंदू गावामध्ये कधीही त्यांच्यावर शंका घेतली नाही सुलेमानचं कॅरेक्टर खराब नाही त्याच्यावर कोणती एनसी नाही शेतकरी आठ दहा एकर दोन तीन एकर जमीन आहे सकाळी फवारणी मारून आपला शहरात गेला स्वप्न विचारलं वडलाला बारावी काढतो आणि पोलीस होतो म्हणला हो। पोलीस होतो मानला सुलेमानला निर्दयपणे मारलं जात काय करते यंत्रणा काय करताय पोलीस अधीक्षक काय करते पोलीस यंत्रणा हा प्रश्न मी विचारतोय या सगळ्या भिडे संबंधित संघटनेच्या कार्यकर्त्यांच जे आता हत्या करायला निघाले त्यांचं तुम्ही स्टेटस बघा इंस्टाग्राम बघा मुस्लिमांविरोधात घराळ ओकलेली आहे त्यांच्यावर जर आधीच पावबंद करण्यात आला असता तर ही घटना घडली नसती पण कुठं इतालय सायबर कुठं त्यांचं ऍक्टिव्हिटी अरे एखाद्या मुस्लिमांनी एखादा फोटो ठेवला की विटंबना झाली म्हणून किती मिनिटात तुम्ही उचलता त्याला दलिताने एखादं स्टेटस ठेवलं तर किती मिनिटात उचलता आदिवासी कानाडोळा करा अरे किती काना डोळा करणार आहेत हा लिपरू आमचं हळहळ करून मारलय अरे नक काढावत एक इंच जागा सुद्धा सोडली नाही त्याच्या अंगावर एवढं भयंकर मारलय पूर्ण शरीर काळे चार तास मारहाण कशाला म्हणतात त्या इको मध्ये त्याला आणलं या गावात चौकामध्ये सगळ्या समोर मारलं त्यांना भीतीच नाही कायद्याची भीती नाही पोलिसांची भीती नाही कोणत्या ह्याच्यात राहतात ते हे हत्यार कुठून आले या गाड्या कुठे यांना कोण रसद पुरवतो यांना पैसा कोण देत यांचा केडर कोण घेत या सगळ्यांचा तपास झाला पाहिजे आणि या संघटनेचा मास्टर प्रमुख जो कोणी असेल याला सुद्धा अटक झाली पाहिजे ही आमची मागणी गिरीश महाजन मानवता जिवंत आहे गिरीश महाजन तुम्ही आमदार आहेत मंत्री आहेत या आईला आणि बहिणीला भेटाव वाटलं नाही बापाला अरे एवढी माणूस की संतोष देशमुखच्या धर्तीवरचा हत्याकांड आहे सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे या सगळ्या आरोपीचे फोटो त्या आमदारासोबत आहेत आमच्याकडे फोटो आले मनोहर भिडे सोबत फोटो त्या आरोपीचे त्या भिडेला कुणी आणलं जामनेर मध्ये हे काय पेरायला निघाले इथं हे जर थांबलं नाही तर राज्यातल्या शेकडो मुस्लिम तरुणांचे जीव धोक्यात हो येते यांना थांबवा आणि गृहमंत्र्याला मी आव्हान करतोय याच्याकडे गांधी आणि बघा कधी गाय चोर म्हणून मारताय कधी तुम्ही लौ जिहाद म्हणून मारताय काय चाललंय इथं याची सकोल चौकशी टी सी आय डी मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि याचे मास्टर माइंड पासून ते मारेकऱ्यापर्यंत लोक सगळे अटक झाले पाहिजेत आम्ही शांत बसणार नाहीत हे नवीन कलम ऍड करा तीनशे चोपन्न विनय भंग एकशे वीस बय ऍड करा आणि याच्या मास्टर माइंड पासून ते सगळे याच्यामध्ये अटक करा आमदाराला सांगतोय तात्काळ भेट द्या पीडित कुटुंब तुम्हाला आमदार करायला मत आमचे चालतात पण आम्हाला चौकात मारलं जात ठेवायच नाही पोलिसांना माझं आव्हान आहे कोणत्याही प्रकारे राजकीय दबावाला बळी पडू नका राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभा करणार संरक्षण द्या याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाची तरतूद करा उज्ज्वल निकम सारखा वकील आम्हाला का लागत नाही दलित मुस्लिम आदिवासीसाठी मोठा वकील सरकारी का मिळत नाही का एखाद्या मॉब लिंचिंग मध्ये एखाद्याला फाशी होत नाही का यांना युएपीए लागत नाही का यांना मोका लागत नाही का यांची ना गुन्हेगारी पार्श्वभूमी बघितली नाही गिरीश महाजेंना लाज वाटायला पाहिजे आरोपीचे त्यांच्या सोबत फोटो आहेत चौकशी झाली पाहिजे याची कोण लोक पाळत भीतीच नाही नक्क काढतायत आज या आई एकुलत एक लेकरू गमावल्याच दुःख तुम्ही भरून देणार आहे आमचा सुलेमान खान आणणार आहेत का तुम्ही परत आणि याच्यामध्ये कसल्याही प्रकारे दिरंगाई चालणार नाही मी आज भेट घेतली राज्यभर आंदोलन छेडणार आहे बिलकुल यापुढे आम्ही मुस्लिम तरुणांच्या आणखी बळी जाण्याची वाट पाहणार नाही या ज्या संघटनेशी निगडीत हे कर्मटूनवादी हिंदुत्ववादी संघटनेचे जे का हे सगळे लोक होते मारहाण करणारे आरोपी होते या सगळ्यांची संघटनेला महाराष्ट्रात ध्यान आलं पाहिजे त्याच्यावर बंदी आली पाहिजे आणि ऍक्ट त्याच्यामध्ये लागला पाहिजे कुटुंबाला पन्नास लाखाची मदत सरकारने करावी आणि त्या ठिकाणी आरोपीला तात्काळ उरलेले फक्त आठ आरोपी नाहीयेत जवळपास वीस पंचवीस आरोपी आहेत या गावात आले होते सीसीटीव्ही फुटेज चेक करा त्या फुटेज मध्ये जे जे दिसल या कॅपे पासून टीप कुणी दिली या कॅपेचा रोल काय त्या मालकाचा रोल काय या सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि अडीच महिन्याच्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून या आरोपींना फाशी झाली पाहिजे ही आमची या ठिकाणी मागले सुलेमान खानच्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही कामपणे उभा आहेत आणि फाशी होईपर्यंत आम्ही लढत राहणार आणि राज्यव्यापी आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडणार आहेत आता आम्ही कुणाला शांत बसणार नाही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणीय याची दखल घ्या नाहीतर आमचे तरुण धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही तात्काळ जर दखल घेतली नाही तर त्यांना सुद्धा राज्यात फिरणं अवघड होईल असा इशारा सुद्धा मी या माध्यमातून देतो आणि या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहे यांचं घ्या